आमदारकी मतदारसंघातला तो देखील तिथं दौरे आमचे झाले. त्याचबरोबर उत्तर कराडमधले सुद्धा तीच परिस्थिती. तर आम्ही अनेक ठिकाणी बैठका घेतल्या, काय संवाद मेळावे घेतले आणि आज या ठिकाणी आता आज कराड शहरासाठी हा दिवस आम्ही दिलेला आहे. वेळ अत्यंत थोडा आहे, कारण की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अजून या 2-3 दिवसात, 2 दिवसानंतर पाटण, दक्षिण कराडचा उर्वरित भाग आणि पाटण, कारण की शेवटची म्हणजे 12 तारखेपासून नॉमिनेशनची तारीख चालू होती आणि त्याचं लास्ट तारीख आहे 19. त्यामुळं वेळ अत्यंत थोडा आहे. त्या प्रमाणात बराचसा वरचा अगोदर आम्ही संपूर्ण संपर्क दौरे काढल्यामुळं बराचसा भाग कव्हर केला. आता जर करायचं, जे कोण इच्छुक असतील की त्यांनी करायचं झालं तरी ते म्हणजे त्याला सुपरमॅनच लागणार, कारण की वेळ एवढ्या कमी वेळात सगळीकडे जाणं हे तसं फारसं हे अशक्य आहे.